मकर संक्रांतीचा सण सर्वत्र शुभेच्छांच्या वातावरणात साजरा झाला. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असा स्नेहमय संदेश देत सर्वांनी नाते वृद्धिंगत करण्याची ग्वाही देत हा सण साजरा केला. या निमित्तानं सकाळपासूनच सर्वत्र लहान थोरांची पतंगबाजी सुरू होती. दरम्यान युवक नागरिकांबरोबरच महिलाही पतंग उडविण्याचा आनंद घेत होते. नाशिक शहरातील पंचवटीतील गणेशवाडी भागामध्ये एका रहिवासी सोसायटीमधील सर्व महिलांनी एकत्र येत मराठमोळ्या पद्धतीने पारंपरिक पोशाख परिधान करून डोक्यावर फेटे बांधून पतंग उडवण्याचा आनंद घेतला. महिला वर्गामध्ये विशेष लोकप्रिय असलेल्या मकर संक्रांतीविषयी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी सुनीता गरकळ, गणेशवाडी पंचवटीतनं बोलते आहे. आज सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, गणेशवाडी अ, गौरा अपार्टमेंटमध्ये आम्ही सर्व महिलांनी गच्चीवर पतंग उडवण्याचा मजा घेतला आहे. आज आम्ही सर्व महिला एकत्र येऊन आज अ, सुगदी धाग्याचा, कॉटनच्या धाग्याचा सगळ्यांनी वापर केला आहे. आज नायलॉनच्या धाग्याचा कोणीही वापर न करता साध्या धाग्याचा वापर करून पतंगी उडवला आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी वनिता बाळासाहेब शिंदे. आज अ, मकर संक्रांत म्हटली की आम्हा सगळ्या बायकांना, सगळ्या मुलांना, सर्वांनाच फार आनंद होतो आणि त्याच त्याचप्रमाणे आम्ही आज अ, सगळ्या अ, स- महिलांनी अ, रंगीबेरंगी फेटे बांधले आणि खूप मज्जा केली आणि खूप पतंग वरती उंच उडवले. पण आम्ही म मांजा म्हणजे साधा दोरा वापरलेला आहे आम्ही.
अशा तऱ्हेने उत्साहात हा सण साजरा झाला. गुड्डू शेख, Disha News, Nashik.